समुंदर को गम है, समुंदर नहीं बता सकता है, नहीं रो सकता है, वैसी परिस्थिति थी हमारी.
काय किस्सा आहे?
दोघांचं कॉम्बिनेशन एकच आलेलं आहे.
भाऊ म्हणाले की 8 ते 10 जॉकेट शिवून ठेवलेले होते मंत्रिपदासाठी, परंतु ते भेटले नाही, असं देखील भाऊ म्हणाले. काय सांगणार?
बोलते ना, समुंदर को गम है, समुंदर नहीं बता सकता है, नहीं रो सकता है, वैसी परिस्थिति थी हमारी कि समुंदर इतना बड़ा है कि ना वो आंखों से बता सकता है, ना वो बयान कर सकता है. तर त्याच पद्धतीचं भावना असेल त्यांची आणि मी ते काम करणारी आहे. त्यांचं दुःख त्यांनी सांगून दिलं की खूप सारे जॅकेट शिवले होते आणि वेळोवेळी आता एक एक म्हणून काढत आहे की शपथ नाही घेऊ शकले, तर त्याच पद्धतीने त्यांची भावना असेल.
आशावादी आहात तुम्ही?
हे पहा, मी कधी निराश नाही होत. माझा पराभव झाला तरी माझ्या झेंडा तेवढीच मजबूतीने घेऊन मी पुढे चालली आहे आणि मी आशा घेऊनच आहे, कारण जो लोकांसाठी झटते, जो लोकांसाठी काम करण्याची इच्छा ठेवते, तो कधीच निराश होऊ शकत नाही. निराशावादीच निराशा ठेवू शकतात. आता आपण maharashtra मध्ये उदाहरण पाहतच आहे, खूप सारे उदाहरण आहे, निराशावादी सगळे एक होऊन बाहेर निघत आहे.
ठाकरे बंधू एकत्र.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय किस्सा आहे?
दोघांचं कॉम्बिनेशन एकच आलेलं आहे.
भाऊ म्हणाले की 8 ते 10 जॉकेट शिवून ठेवलेले होते मंत्रिपदासाठी, परंतु ते भेटले नाही, असं देखील भाऊ म्हणाले. काय सांगणार?
बोलते ना, समुंदर को गम है, समुंदर नहीं बता सकता है, नहीं रो सकता है, वैसी परिस्थिति थी हमारी कि समुंदर इतना बड़ा है कि ना वो आंखों से बता सकता है, ना वो बयान कर सकता है. तर त्याच पद्धतीचं भावना असेल त्यांची आणि मी ते काम करणारी आहे. त्यांचं दुःख त्यांनी सांगून दिलं की खूप सारे जॅकेट शिवले होते आणि वेळोवेळी आता एक एक म्हणून काढत आहे की शपथ नाही घेऊ शकले, तर त्याच पद्धतीने त्यांची भावना असेल.
आशावादी आहात तुम्ही?
हे पहा, मी कधी निराश नाही होत. माझा पराभव झाला तरी माझ्या झेंडा तेवढीच मजबूतीने घेऊन मी पुढे चालली आहे आणि मी आशा घेऊनच आहे, कारण जो लोकांसाठी झटते, जो लोकांसाठी काम करण्याची इच्छा ठेवते, तो कधीच निराश होऊ शकत नाही. निराशावादीच निराशा ठेवू शकतात. आता आपण maharashtra मध्ये उदाहरण पाहतच आहे, खूप सारे उदाहरण आहे, निराशावादी सगळे एक होऊन बाहेर निघत आहे.
ठाकरे बंधू एकत्र.